नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय जो आहे हा विषयचं मी टायटल दिलेलं आहे की सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हाच का तुमचा सुसंस्कृतपणा. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्धव ठाकरेंच्या राजकारणाविषयी लाख मतांतर असू शकतात, तो भाग वेगळा आहे. परंतु उद्धव ठाकरे एक संयमी, शांत आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे हे त्यांचे विरोधकसुद्धा मान्य करतात. परंतु मित्रांनो, हा पाचवा टप्पा, लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा संपत असताना जसजसं निवडणुकीची तारीख जवळ येईल तसं तसं उद्धव ठाकरेंचा संयम हा तुटायला लागलेला असल्याचं जाणवतं. गेल्या काही दिवसातली जर त्यांची वक्तव्य बघितली तर ते कुठेही त्यांच्या व्यक्तिमत्वाला म्हणजे सुसंस्कृत व्यक्तिमत्वाला कुठेही सूट होत नाहीत, हे तुमच्याही लक्षात आलं असेल. म्हणजे एक 2-3 दिवसापूर्वी त्यांनी RSSच्या ध्वजाला फडकं म्हणून हिनवलं. कल्पना नाही मला की हे कुठल्या सुसंस्कृतपणामध्ये बसतं, पण संघाचे 100 वर्ष जुना इतिहास आहे. ठीक आहे, तो एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे काल शिवतीर्थावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राजसाहेब ठाकरे यांची प्रचार सभा पार पडली. त्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षातलं मोदी सरकारचं काम आणि सत्तेत आल्यानंतर पुढे काय करणार ते सांगितलं. त्याचबरोबर विरोधकांच्यावर टीका करताना मोदी सरकार कसं काम करते आणि त्यांच्याकडे कसा विकासाचा अजेंडा आहे आणि विरोधी पक्ष कसे विस्कळीत आहेत, निष्प्रभ आहेत, हे त्यांनी आक्रमकपणे सांगितलं. या सभेमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राच्या विकासासंदर्भामध्ये काही मागण्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केल्या. त्याच्यामध्ये मग महाराष्ट्र च्या रोजगारासंदर्भातला प्रश्न असेल, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा या संदर्भात असेल, गडकिल्ल्यांचं संवर्धन असेल, हिंदुत्व असेल, मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था याच्या संदर्भामध्ये असेल, असे विविध मुद्दे त्यांनी मांडले. कालची सभा झाल्यानंतर मित्रांनो, इंडिया आघाडीमध्ये कुठेतरी एक असुरक्षिततेचं वातावरण तयार झालं आणि त्या असुरक्षिततेच्या वातावरणातूनच मला वाटतंय उद्धव ठाकरे साहेबांची जीभ घसरली. आज त्यांनी मुंबईमध्ये 4 प्रचार सभा घेतल्या असं मीडियाच्या माध्यमातून समजलं. ह्या सभा घेताना त्यांनी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांच्यावर भाडोत्री ठाकरे असा राज ठाकरेंचा उल्लेख केला. भाडोत्री ठाकरे हा उल्लेख करताना किमान त्यांनी हे तरी लक्षात घ्यायला पाहिजे होतं की आपले आडनाव ठाकरे आहे आणि ज्याच्यावर आपण आरोप करतोय तो आपल्या कुटुंबातलाच एक व्यक्ती आहे. ठीक आहे, कौटुंबिक संबंध इथं आपण बाजूला ठेवूया, परंतु एका राजकीय पक्षाच्या अध्यक्षानं दुसऱ्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षावर अशा पद्धतीचा आरोप करणं किंवा अशा पद्धतीचा एक शब्दप्रयोग करणं आणि किमान तोही उद्धव ठाकरेंनी करणं हे त्यांच्या सुसंस्कृतपणामध्ये बसत नाही आहे. हा महाराष्ट्र त्यांना संयमी, शांत, सुसंस्कृत नेता म्हणून ओळखतो. पण गेल्या काही दिवसातली जर वाक्य बघितली तर कुठेही हे त्या त्यांच्या सुसंस्कृतपणामध्ये बसतात अशा पद्धतीचे त्यांचे शब्द नाही आहेत. उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये काय ते महाराष्ट्राचे प्रश्न मांडतात मला सांगा. कणकवली, राज ठाकरेंची कणकवलीला सभा झाली, पुण्याला झाली, ठाण्याला झाली. ह्या सभेमध्ये त्यांनी विरोधकांच्यावर टीका करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या विकासाचे मुद्दे मांडले. ज्या उमेदवारांच्यासाठी सभा घेतल्या त्यांनी, त्या उमेदवारांच्याकडूनही तुम्ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर तुम्ही काय कामं केली पाहिजेत, कशा पद्धतीने केली पाहिजेत, या संदर्भामध्ये त्यांनी जाहीर सभेमधून काही सूचना केल्या. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या रोजगारीचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, होणारं शहरामध्ये होणारे परप्रांतीयांचे लोंढे असतील किंवा ट्रॅफिकच्या समस्या असतील, ह्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी मुद्दे मांडले. उद्धव ठाकरे साहेबांच्या सभेमध्ये काय मुद्दे असतात? गद्दार, खोके, मिंदे, पक्ष चोरला, बाप चोरला, ह्याच्या पलीकडे काय मुद्दे आहेत त्यांचे? आज इंडिया आघाडीचा प्रचार करतायत, इंडिया आघाडीमध्ये आहेत ते, ते सांगतायत आमचं सरकार येईल. सरकार आल्यानंतर काय कामं होतील, महाराष्ट्राचे काय कुठले प्रश्न त्यांनी मांडले, कुठल्या प्रचारसभेमधून मांडले, कुठल्या प्रचारसभेमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा आमचं सरकार आलं तर मी मुंबई गोवा महामार्ग तयार करून देऊ. कुठल्या प्रचारसभेमध्ये सांगितलं त्यांनी आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊ. काही नाही, फक्त माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, माझं चिन्ह चोरलं, सगळंच गेले उद्धव साहेब. एक सुसंस्कृतपणा होता तुमच्याकडे, तोही तुम्हाला सोडून गेलाय असं जाणवायला लागले. उद्धव साहेब, हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे. इथं आरोप प्रत्यारोप होतात, नंतरच्या काळामध्ये विविध राजकीय पक्षांचे नेते एकमेकांना भेटतात, त्यांच्यामध्ये एक चांगल्या वातावरणामध्ये चर्चा होते. राजकीय समारंभ सोडून सुद्धा, राजकीय म्हणजे सभा वगैरे सोडून सुद्धा इतर समारंभामध्ये जेव्हा गाठीभेटी होतात तेव्हा राजकीय द्वेष किंवा पक्षीय विचारधारा बाजूला सारून ते एकमेकांना भेटतात. हा जो एक सुसंस्कृतपणा आहे महाराष्ट्राचा, ह्या सुसंस्कृतपणाला कुठेही गालबोट लागू नये एवढी अपेक्षा उद्धवसाहेब तुमच्याकडून आहे. संजय राऊत तुमचे रोज उठून काही बडबडतात, त्यांच्या भाषेचा स्तर वगैरे कॅमेरापुढं त्यांनी अगदी अश्लील भाषेतल्या शिव्यांचा भडीमार केलेला आहे, हे सगळं महाराष्ट्रानं बघितलं. त्यांचं बोलणं कोणी मनावर घेत नाही, पण तुम्ही शांत आहात, संयमी आहात आणि एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्र तुमच्याकडे बघतो, तेव्हा तुमच्याकडून अशा भाषेची अपेक्षा नाही आहे उद्धव साहेब, आणि आम्ही करू शकत नाही आहे. बाकी राजकीय वाद, आरोप प्रत्यारोप हे सगळ्या गोष्टी चालू द्या, पण त्याच्यामध्ये भाषेचा स्तर घसरू नये एवढी काळजी तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.